नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय उपयुक्त अशी एक योजना याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का मिनी डाळ मिल योजना? बांधवांनो, शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी बांधवांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व समृद्ध करण्यासाठी शासनाच्या विविध अशा योजना राबवल्या जातात. यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे मिनी डाळ मिल योजना. बांधवांनो, होय, मिनी डाळ मिल योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विशेष करून महिलांना शेतीसोबत इतर पूरक व्यवसाय म्हणजेच बिझनेस करून उत्पन्न मिळवता यावा यासाठी अनुदान दिलं जातं. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत उन्नत शेती, समृद्ध शेतकरी आणि कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी बांधवांना मिनी दाल मिल वाटप केली जाते. बांधवांनो, तर आपण आता जाणून घेऊ की मिनी डाळ मिलासाठी अनुदान किती टक्के मिळते, महिलांना किती टक्के मिळते व अनुसूचित जाती जमाती वाल्या शेतकऱ्यांना किती टक्के अनुदान मिळते. तर शेतकरी बांधवांना मिनी डाळ मिलासाठी 60% व 50% अनुदान दिलं जातं. त्यामध्येच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्प व अल्पभूधारक शेतकरी, महिला यांना 60% अनुदान देण्यात येईल. तर इतर लाभार्थ्यांना म्हणजेच इतर लाभार्थी शेतकरी बांधवांना 50% अनुदान देण्यात येईल. अनुदानाची उच्चतम मर्यादा 1.5 लाख ते 2 लाखापर्यंत असेल. त्यानंतर डाळ मिल योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे यांच्यापर्यंत आपण म्हणजे यांची आपण थोडी माहिती घेऊयात. बांधवांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला तुमचा आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला आणि जमिनीचा 7/12 व 8 उतारा. बांधवांनो, तर जातीचा दाखला म्हणजे जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीचे असाल तरच तुम्हाला जातीच्या दाखल्याची आवश्यकता असेल. त्यानंतर बँक पासबुक. बांधवांनो, तुम्ही कोणत्याही बँकेचे बँक पासबुक या ठिकाणी देऊ शकतात. त्यानंतर आधार कार्ड. आधार कार्ड तर शेतकऱ्यांकडे असणे प्रत्येक शेतकऱ्याकडे असतंच. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे तुमचा जमिनीचा 7/12 किंवा 8 उतारा. बांधवांनो, तुमच्याकडं या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे जमीन असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला जमिनीचा 7/12 व 8 लागणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण आता महत्त्वाचा असा एक मुद्दा जाणून घेऊया, ते की अर्ज करायचा तर कुठं.
बांधवांनो, या योजनेसाठी बऱ्याच ठिकाणी अर्ज करून देतात, CSC म्हणजे ग्राहक सेवा केंद्राकडे, आपले सरकार सेवा केंद्राकडे. पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला अर्ज करून देऊ. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आमचा पत्ता आहे शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, ऊस भाजीपाला रोपवाटिकेजवळ, साई मंदिर, पिंपळगाव गाडे, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. त्यानंतर आमचा संपर्क आहे 7666288218 आणि किंवा 7972329720. बांधवांनो, तुम्ही जर असा विचार करत असाल की आपण तर दुसऱ्या जिल्ह्यातले आहोत, आपण कसा अर्ज करू शकतात, तर बांधवांनो, तुम्ही घर बसल्या आमच्या व्हॉट्सअप नंबरवर कागदपत्र पाठवा, त्यानंतर आम्ही तुम्हाला घर बसल्या अर्ज करून देऊ. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचा जिल्हा कोणताही असेल तरी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या योजनेसाठी अर्ज करता येतो. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा और तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.